नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 230 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,675 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 109 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,765 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 386 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 600 क्विंटल, जास्तीचा दर आहे 10,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,850 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.